हाय नमस्कार, माय मराठी इन America आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी मानसी तुमचं खूप खूप स्वागत करते. हा हळदीचा दिवस आहे, म्हणजे संध्याकाळ झालेली आहे आणि इथे हळदीची सगळी तयारी करून ठेवलेली आहे. आणि या व्हिडिओमध्ये आता तुम्हाला फायनल दिसणार आहे नवरदेव, माझे धाकटे दीर ज्यांची आज हळद आहे.
आता हळदीसाठी आम्ही सगळे रेडी झालेलो आहोत आणि सगळ्यांनी येलोच घातलेला आहे आणि आता भटजी पण आलेले आहेत. रेडी झालेली आहे.
आणि इथे आहे नवरदेव, माझे धाकटे दीर, आणि त्याच्या बाजूला मम्मी पप्पा बसले आहेत आणि परी आणि तिची चुलत बहीण बसलेली आहे. आणि इथे आता बसतो आहे तो पण माझा सख्खा चुलत धाकटा दीर आहे.
आणि इथे पप्पांचे मोठे भाऊ, माझे मोठे सख्खे चुलत सासरे आणि सख्खे चुलत सासूबाई आहेत. इथे नवरदेवाला हळद लावल्यानंतर आम्ही उष्टी हळद घेऊन मुलीकडे गेलो, जे की एक घर सोडून त्यांना जानवस घर दिलं होतं, सो तिकडे गेलो होतो. आणि आता नवरी पण दिसणार आहे या व्हिडिओमध्ये.
अंधारात दिसताय पण दिसताय. हळद कुणाकडे आहे? हळद कुणाकडे आहे? हळद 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 हा हळद दिसायला लागलंय अजून. चला चलो चलो चलो.
बायकांचं घ्यावा पाच जणी दिसायला पाहिजेत.
हा हा एक
तुझ्या भटजी नको. नंतर घेते की तिथं. हा बघ. हा चालशील हो काय पायऱ्या.
आडवा ग हो आडवा.
ते लय पसरट वाटायलाय.
हो घे बाई.
हा हळद आली नवरीची, नवरीची साडी आली, नवरीचे दीर पण आले.
साडी आली नवरीची.
झालं.
परी हे पहिल्यांदाच सगळं एक्सपिरियन्स करत होती आणि कधी हळदीचे हात धुवू असं तिला झालं होतं. इथे तुम्हाला दिसत असेल मल्हार रोहितला चिटकून आहे आणि तो सारखं रोहितला नाही तर मला असं उचलून घे असं सारखं करत होता. आणि ह्याच्यानंतर कोणीतरी मल्हारला हळद लावली आणि त्याच्यामुळे त्याला जास्त इरिटेट झालं आणि हे त्याला म्हणजे च-, चिकट चिकट वेगळंच वाटत होतं त्याला. त्यामुळे पहिले त्याला धुतला, त्याचे कपडे चेंज केले आणि कुठे जाऊन तो मग नीट राहिला. पण आमच्या दोघांना सारखा चिटकून होता, त्यामुळे आम्ही दोघांनी हळदीचा डान्स पण त्याला घेऊनच केलेला आहे. थोडंसं नाचून झाल्यानंतर आम्ही थोडा ब्रेक घेतला आणि हळदीच्या दिवशी पप्पांचा वाढदिवस होता आणि दोन दिवसापूर्वी मल्हारचा पण वाढदिवस झाला होता. सो पप्पांचा आणि मल्हारचा असा दोघांचा मिळून केक कट केला.
हळदीच्या दिवशी आम्ही सगळे मनसोक्त नाचलो. मम्मी, पप्पा, रोहित, मी, माझे दोन नंबरचे दीर, नवरदेव, आम्ही सगळेच काका काकी सगळेच मनसोक्त नाचलो. आणि त्या दिवशी बुधवार होता, त्यामुळे जेवायला चिकन बिर्याणी केली होती. आणि हा हळदीचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूया लग्नाच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.